अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. भयकंप या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, भयकंप सादर करत आहे भयकथा कादंबरीकार नारायण धारप लिखित कादंबरी ग्रहण, प्रकरण चौथे. 3:45ला हॉस्पिटलमधील नर्स तिच्या खोलीत आली. डॉक्टर 15-20 मिनिटात निघताहेत, ती म्हणाली. स्नेहाने चेहरा धुतला, पुसला. पर्समधल्या पावडर पॅकमधून चेहऱ्यावर अगदी हलका पावडरचा हात फिरवला. कितीतरी वेळ ती आरशातल्या आपल्या ओढलेल्या चेहऱ्याकडे पाहत होती. ती स्वतःला स्नेहा म्हणत होती, पण आता क्षणाक्षणाला तिचा स्वतःवरचा सुद्धा विश्वास कमी व्हायला लागला होता. ज्या सामाजिक संबंधांच्या, ज्या नात्यागोत्यांच्या, ज्या परिचितांच्या आधारावर तिचं आजवरचं सारं आयुष्य आधारलेलं होतं, ती सर्व माणसंच अस्तित्वात नव्हती. केवळ तिच्या मनची काल्पनिक निर्मिती होती. वाऱ्यावर उडणाऱ्या कागदाच्या कपट्यासारखी ती दिशाहीन अवस्थेत भिरभिरत चालली होती. निराधार. निराधार म्हणजे काय याचा तिला या क्षणी खरा अनुभव येत होता. अगदी निव्वळ योगायोगाने त्या सारंगची गाठ पडली म्हणून. आणि ते सर्व लोक सुस्वभावी होते, परोपकारी होते, म्हणून ती या क्षणी इथे होती. नाहीतर तिची अवस्था काय झाली असती? हवालदिलपणाचा, निराशेचा हा अगदी निचतम बिंदू होता. तिची अवस्था बिकट होती, पण ती सर्वस्वी एकटी नव्हती. तिच्या मदतीला हे सर्व होते, पण त्यांच्यावरचं ओझं तिने जमेल तेवढं कमी करायला हवं. स्वतःही उभारी धरायला हवी. जो स्वतःसाठी धडपड करतो त्याला देवही मदत करतो. नाही, त्यालाच देव मदत करतो. डॉक्टर खोलीत आले तेव्हा ती तयार होती. वैजयंतीच्या ऐवजी मायाच त्यांच्याबरोबर आली होती. पुढच्याच सीटवर तिघही बसले होते. दर चौकात गाडी थांबून डॉक्टर स्नेहाला विचारत होते, हा रस्ता कुठे जातो? आणि परत पुढच्या चौकात तेच. 4-5 वेळा असं झाल्यावर ते म्हणाले, स्नेहा, शहराची तुला किती माहिती आहे ते पाहत होतो. तुला शहराची अगदी पुरीपुरी माहिती आहे.
पण आपण हा शोध कशासाठी घेत होतो हे मात्र त्यांनी तिला सांगितलं नाही. गाडी एका फोटो स्टुडिओसमोर थांबली. गाडीतून उतरण्याआधी डॉक्टर म्हणाले, स्नेहा, मी तुला सांगितलं होतं ना, तुझे फोटो आपण वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या डॉक्टरांकडे पाठवू. मग चल तर फोटो काढून घेऊया. पोलोराईड कॅमेरावर ताबडतोब तिचे फोटो काढून मिळाले. गावात एक मोठी चक्कर टाकून ते हॉस्पिटलवर परत आले. गाडी आवारात शिरताच माया पळत पळत तिच्या घरी गेली. डॉक्टर स्नेहाबरोबर तिच्या खोलीत आले. ते स्वतः एका खुर्चीत बसले आणि म्हणाले, स्नेहा बस, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. जरा संशयक मनानेच ती कॉटवर बसली. तुला तुझ्या आठवणी लिहून काढायला सांगितल्या होत्या, त्यामागे एक दोन कारणं होती. एकतर तुझ्या मनाला काहीतरी उद्योग मिळाला असता आणि दुसरं मला पाहायचं होतं तुझ्या मागच्या आठवणी सलग तर्कशुद्ध आहेत का नाहीत ते. अर्थात त्या न लिहिण्यामागचं तू जे कारण दिलंस त्यात थोडाफार तरी तथ्याचा अंश आहेच. जरा वेळ थांबून ते म्हणाले, स्नेहा, हा प्रकार मला सध्या ॲम्नेशियाचा, विस्मृतीचा वाटत नाही. आत्ताच्या आयुष्याशी तुझी संपूर्ण फारकत झालेली आहे. ज्या व्यक्तीची तू नावं सांगतेस त्यापैकी या घटकेस तर कोणीही अस्तित्वातच नाही. पण तुझ्या आठवणीमागची या शहराची पार्श्वभूमी खरी आहे. तुला सर्व शहराची पूर्ण माहिती आहे. तेव्हा तुझी समाजाशी झालेली ही फारकत काळात किती मागे जावे ते मला पाहायचं होतं. रस्त्याला फुटलेला एक फाटा माणसाने घेतला की त्या पुढच्या वाटेवर त्याला ठिकाणं लागतात, माणसं भेटतात. ती जर त्याने हा फाटा घेतला नसता तर कधीही कळली नसती. माझ्या मते तू असाच एक कोणता तरी फाटा घेतला आहेस आणि त्या रस्त्यावर तुला अगदी वेगळी माणसं भेटलेली आहेत. तुझ्या आठवणीवरून असा जर काही प्रकार झाला असेलच तर तो किती काळापूर्वी झाला होता याची काहीतरी कल्पना आली असती. पण असो. ते जरासे हसत म्हणाले, स्नेहा, तो काही एकमेव मार्ग नाही. जरासा विचार करताच माझ्या मनात हिप्नॉटिझमची कल्पना आली. तुला हिप्नोसिस खाली घातलं तर विचारल्या प्रश्नांची तू अगदी खरी खरी उत्तरं देशील. हिप्नोसिस खाली? स्नेहाने घाबरून विचारलं. अगं, एवढं घाबरण्यासारखं त्यात काहीही नाही. त्यासाठी इंजेक्शन नाही, गोळ्या नाहीत, काही नाही. एवढंच नाही तर तुला हिप्नोसिस खाली घालणारा तुला स्पर्शही करणार नाही. तुझ्यापासून 5-7 फुटावर बसेल.
त्या अवस्थेत तुला तुझं नाव, पत्ता, नातेवाईक, व्यवसाय, ओळखी, छंद इत्यादीबद्दल विचारलं तर तू अगदी खरी खरी उत्तर देशील. तू आता तुझी जी हकीकत सांगत आहेस त्याच्याशी ती नवी माहिती कितपत जुळते हेही पाहता येईल. स्नेहा, खरंच घाबरायचं काहीही कारण नाही, पण आपल्याला हा तपास करायलाच हवा, नाही का? अर्थात हा प्रश्न तिला निरुत्तर करणारा होता. पण डॉक्टर, त्या माहितीसाठी हिप्नॉसिस खाली घालण्याची काय आवश्यकता आहे? तुम्ही नुसतं विचारलं तरी मी त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ शकणार नाही का? डॉक्टर जरा हसत म्हणाले, हो, उत्तरं देशील, पण ती खरी असतीलच याची शाश्वती नाही. हा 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 अशी रागावू नकोस. तू जाणून बुजून खोटं सांगशील असं मला मुळीच म्हणायचं नाही हं. पण मनासारखं फसवं काहीही नाही. कोणत्या तरी गुप्त छुप्या नियमानुसार मनाचं कार्य चाललेलं असतं. संस्कारांनी, शिक्षणाने, निरीक्षणाने मनाने समोर काही आदर्श निर्माण केलेले असतात. त्यांना धक्का लागलेला मनाला सहन होत नाही. तू अगदी सहजच विचारशील, तुझ्या प्रश्नांशी या गहन शास्त्रचर्चेचा काय संबंध आहे? तर मग ऐक. काही ना काही कारणाने तुझी भोवतालच्या सत्यसृष्टीशी फारकत झालेली आहे. तुझं खरं नाव, पत्ता, नातेवाईक हे सारं तुझ्या मनाने तुझ्यापासूनच लपवून ठेवलं आहे. असं कसं शक्य आहे डॉक्टर? का शक्य नाही? मनाच्या व्यापाराची आपल्याला काय कल्पना आहे? एखाद्या गोष्टीवर माणसाचा ठाम विश्वास बसला की त्यासाठी तो प्रत्यक्ष प्राणांचीही आहुती द्यायला तयार असतो. मग भले सर्वसामान्यांच्या दृष्टीने ती कल्पना असंभाव्य व वेडेपणाची असो. पण स्नेहा, या क्लिष्ट उचापतींनी तू आपलं डोकं शिनवून घेऊ नकोस. मी जे काही करीन ते तुझ्या हिताचंच असेल याची खात्री आहे ना? हो, ती तत्काळ म्हणाली. मग झालं तर माझ्यावर विश्वास ठेव. तुला त्यात कोणताही धोका नाही. झाला तर फायदाच होईल. हे तुम्ही म्हणतात ते केव्हा येणार आहेत? आज रात्रीच 8च्या सुमारास त्यांना बोलावलं आहे. आजच? हो, शुभस्य शीघ्रम. तू आता खोलीतच थांब. अमुकच कर असं सांगत नाही, विश्रांती घे असंही सांगत नाही, कारण तुला शारीरिक व्याधी अशी कोणतीही नाही. 7:30च्या सुमारास मी त्यांना घेऊन येईन. ठीक आहे? हो, ती खालच्या आवाजात म्हणाली. डॉक्टर गेले आणि 5च मिनिटात तिच्या खोलीचं दार धाडदिशी उघडून ती दोन मुलं आत आली, माया आणि तिचा भाऊ.
मावशी, हा मोहन, माया म्हणाली. मोहन दिसायला डॉक्टरांसारखाच होता आणि मायापेक्षा वयाने जरा मोठा होता. तेव्हा तिच्या इतका भाबडा नव्हता आणि तोही स्नेहाकडे उत्सुकतेने पाहत होता. आता तो म्हणाला, मावशी, तू आमची खरी मावशी आहेस का? त्याच्या प्रश्नाने तिला आणि मग त्या दोघांनाही हसू आलं. अरे, खरी मावशी असते तर तुमच्या घरीच नसते का राहायला आले? मला या मायाने मावशी बनवलं आहे. पण मावशी, माया म्हणाली, आई काही अशी तशी नाही आहे हो. तिला पसंत होतं म्हणूनच तिने परवानगी दिली. हो, आहे खरी तुझी आई छान. स्नेहाच्या डोळ्याला लगेच पाणी आलं. मावशी, काय झालं ग? काही नाही ग, खरंच काही नाही. असंच होतं बघ मला. एकाएकी कशाने तरी वाईट वाटतं आणि मग रडायलाच येतं. म्हणून बाबांनी ठेवलं आहे हॉस्पिटलमध्ये? मोहनचा प्रश्न. दार उघडून वैजयंती आत आली. मुलांना पाहताच ती म्हणाली, वाटलंच मला इथे असाल असं. आई, मी मोहनला नुसती मावशी दाखवायला इथं आणलं होतं. ती काय शोभेची वस्तू आहे? वैजयंती रागावून म्हणाली. खरंच काही त्रास देत नव्हती हो, स्नेहा म्हणाली. जा बरं तुम्ही तिकडे. वैजयंतीने दोघांना पिटाळलं. मुलांना काही समजत नाही कोणाची काय अवस्था असते. वैजूताई, दोघं खरंच प्रेमाने आली होती हो, स्नेहा म्हणाली. मला माहीत आहे मी इथे उपरी आहे. माया मला मावशी म्हणायला लागली तेव्हा तुम्ही तिला अडवलं नाहीत. पण पण मी मी स्नेहा, वैजयंती रागाने म्हणाली, भलतं सलतं बोलू नकोस. आणि तुला एक सांगते, डॉक्टर काही उगाच तुला इथे ठेवून घ्यायला राजी झाले नाहीत बरं का. तुझ्या बाबतीत काय घडलं असावं याचं कोडं त्यांना काही केलं सुटत नाही आहे. ते आज संध्याकाळी एक हिप्नॉटिस्टला आणणार आहेत. बघ, सर्व बाजूंनी त्यांचे प्रयत्न चालू आहेतच. वैजयंती स्नेहाजवळ आली आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, स्नेहा, काल रात्री तर तू इथे आलीस, अजून 24 तास सुद्धा उमटले नाहीत आणि हे गुंते असे चुटकीसरशी सुटतात का? त्यांना वेळ लागतो, तेव्हा धीरानं घे. मी उपरी आहे, परकी आहे असं नाही नाही ते विचार मनात आणायचं नाहीत. कबूल? हो. प्रॉमिस? हो.
केव्हा येणार आहेत ते हिप्नॉटिस्ट? 7:30च्या सुमारास. मग तू माझ्याबरोबरच आत्ताच चल. मुलंही भुकेलेली आहेत, त्यांच्याबरोबर दोन घास खाऊन घे. चल. स्नेहाने कितीही आडेवेडे घेतले तर वैजयंती तिचं काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती. तिने तिला बरोबर घरी नेलीच आणि माया मोहन यांनी मावशी मावशी करत तिच्याभोवती असा पिंगा घातला की शेवटी स्वतःबद्दलचे विचार पार बाजूला ठेवून तिला त्यांच्यात बरोबरीनं सामील व्हावंच लागलं. त्यांच्याबरोबर दोन घास खावेच लागले आणि मग मात्र ती त्या तिघांचा निरोप घेऊन परत आपल्या खोलीत आली. आता एवढ्यात ते हिप्नॉटिस्ट येतील. कदाचित तिच्या समस्येची उकलही होईल. कदाचित आज रात्रीच अवी, बेबी, मुन्ना यांची गाठ पडेल. बरोबर 7:30 वाजता डॉक्टर तिच्या खोलीत आले. त्यांच्याबरोबर धिप्पाड शरीरयष्टीचे सुमारे 50च्या आसपासचे गृहस्थ होते. हे देव, डॉक्टरांनी त्यांची एवढीच ओळख करून दिली. डॉक्टरांनी बरोबर एक टेप रेकॉर्डर आणला होता. भिंतीतल्या सॉकेटला टेप रेकॉर्डर जोडता जोडता ते म्हणाले, ही देव यांची सूचना आहे. स्नेहा पलंगावर उठून बसली होती. तिच्यापासून 3-4 पावलांच्या अंतरावर एका खुर्चीत देव बसले होते. तिच्या चेहऱ्याकडे पाहत जरासे हसत ते म्हणाले, पोद्दार नाही का? तर मग मिसेस पोद्दार, तुमच्या चेहऱ्यावरूनच दिसतं आहे की तुम्ही अतिशय घाबरलेले आहात. स्नेहा काहीच बोलली नाही. खरं तर यात घाबरण्यासारखं काहीही नाही, देव म्हणाले. त्यांचा आवाज शरीरयष्टीला साजेसा असाच बुलंद खर्जातला होता. तुम्ही स्टेजवर कधी हिप्नॉटिझमचे प्रयोग पाहिले आहेत का? स्नेहाने नुसतीच मान हलवली. नाही. पाहिले असते तर तुम्हाला अजिबात भीती वाटली नसती, ते म्हणाले. हिप्नॉटिझम हा काही जादूटोणा नाही, मात्र एखादा चलाक माणूस त्याचा जादूटोणासारखा वापर करू शकतो हेही खरं आहे. या क्षणी आपल्याला त्याच्या तंत्रात जायचं नाही आहे, एवढंच ध्यानात घ्या. मी तुम्हाला एका विशिष्ट अवस्थेत नेणार आहे आणि काही काही प्रश्न विचारणार आहे. असा एक समज आहे की हिप्नोटाईज झालेला माणूस खोटं बोलू शकत नाही. मी एवढंच म्हणेन की माणसाची जी आंतरिक खात्री असते, त्याचे जे दृढ विश्वास असतात, त्यांना अनुसरूनच तो या अवस्थेत उत्तर देतो. असेही समज आहेत की पुरुषांपेक्षा स्त्रिया जास्त प्रतियोगी असतात. असंही म्हटलं जातं की काही काही माणसं या हिप्नॉटिझमच्या प्रभावाखाली येऊ शकत नाहीत.
मी त्यावरही काही मत मांडत नाही. या क्षणी आपला प्रश्न फक्त तुमच्यापुरता मर्यादित आहे, हो की नाही? ठीक आहे, या तर, या खुर्चीत बसा. अगदी आरामात बसा. मागे नीट टेकून बसा. मान मागे टेकू द्या. हात खुर्चींच्या हातावर ठेवा. असं घट्ट धरू नका, हात सैल सोडा. शरीरही असं ताठ धरू नका, सैल सोडा, सैल. अगदी आरामात बसा. शरीरावरचा ताण कमी करण्याची एक साधी युक्ती मी तुम्हाला सांगतो. आपलं लक्ष कुठेतरी इतरत्र गेलं की मग आपोआप टेन्शन कमी होतं. बघा, मी 1 2 3 4 असे अंक मोजतो आहे. त्याबरोबर माझा हात डावी उजवीकडे हलवतो आहे. त्या हाताकडे पहा. मग बघा. हा पहा, 1 2 3 4. 8च्या आकड्याला स्नेहा मागे मान टाकून झोपली होती. देवानी खून करताच डॉक्टरांनी टेप रेकॉर्डर सुरू केला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.